काय कारवाई आहे नेमकं आणि काय आवाहन करणार?
आता आपण ऍक्च्युली काय झालं, ह्या परिसरामध्ये मी पूर्वी नोकरी केलेली आहे आणि हा RP college, Bhosale high school या ठिकाणी रोड रोमिओ आणि कॉलेज येणारे बारकाले मुलं वगैरे यांच्याकडं गाडी चालवण्याचं स्पीड जादा असतं, कायद्याचं ज्ञान नसतं. पालकांनी बी यामध्ये थोडंसं लक्ष द्यायला हवंय की त्यांच्याकडे मोबाईल आणि गाडी देताना थोडा विचार करायला पाहिजे. पालकांच्या जबाबदारी आहे पालकांची ही की त्यांनी मुलांना गाडी देताना त्यांचं लायसन आहे का नाही, त्याच्याकडे मोबाईल वापरण्याला प्रतिबंध घातला पाहिजे, गाडी पळवण्यामध्ये त्याला सांगितलं पाहिजे. आणि जे बाकी काही जर रोड रोमिओ फिरतात त्या मुलींची छेड होऊ नये याकरता आम्ही या ठिकाणी पेट्रोलिंग करणं आवश्यक आहे. आणि जे काही इलिगल वाहन आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही पेट्रोलिंग करत आहोत आणि कारवाई मोटर व्हेकलचे केसेस करत आहोत. रोज म्हणजे आम्हाला जसं वाटेल तसं वेळोवेळी वेळ बदलून सकाळी शाळेच्या टायमाला, दुपारी, संध्याकाळी शाळा सुटण्याच्या वेळेला या ठिकाणी कारवाई करणं गरजेचं आहे आणि फिरणं गरजेचं आहे आणि एक प्रतिबंध व्हावा या गोष्टीचा म्हणून पोलिसांची एक जबाबदारी म्हणून आम्ही काम करणार आहोत.